हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सर्वजण? तर मला वाटत नाही की सर्वजण बरे असतील, कारण आता सर्दीचा सीझन चालू आहे, तर बरेच जण सर्दीने त्रस्त आहे. तर सर्वांना एक विनंती आहे की ज घशाला जर खवखव होत असेल तर गरम पाणी सुरू करा. गरम पाणी पिल्याने घसा लवकर बरा होतो आणि सर्दीसुद्धा. तर हे काय मी आज काय बनवते, श्रावण महिना चालू आहे आणि मी हे काय बनवते, नॉनव्हेजसारखा प्रकार दिसतोय. तर इथे माझी मुलं बसलेली आहेत नागोबा बनवत. तर इथे मुलाने खेळता खेळता मोदक बनवून दाखवलेला आहे. तर सकाळी नागपंचमी होती आज, म्हणून मी अगोदर बाहेरचं पुसून घेतलं आणि मस्त अशी रांगोळीसुद्धा. त्यानंतर मग मी आली किचनमध्ये आणि सर्वात अगोदर मी पाणी गरम करून घेतलं. तर ही बॉटल आहे गरम पाण्याची, त्यामध्ये दिवसभर पाणी गरम राहतं. तर तुम्हीसुद्धा ही बॉटल नक्की ठेवा तुमच्याजवळ, की कधीही कोणीही आजारी पडलं की ही बॉटल खूप उपयुक्त येते. सारखं सारखं पाणी गरम करावं लागत नाही, एकदाच ह्यात पाणी गरम करून ओतलं की हे दिवसभर पाणी ह्यात गरमच राहतं. तर ही मी बॉटल मी घेतलेली आहे डीमार्टमधून. तर तुम्हीसुद्धा अशी बॉ बॉटल जवळ ठेवा, कारण की माझा घसा खूपच दुखत होता, म्हणून मी पाणी पिल्याच्या नंतर दूध गरम केलं हळद टाकून आणि ते दूधसुद्धा मी घेतलं. हे पहा.
मम्मी, आज तू मोदक बनवशील?
काय गं?
मी शाळेतनं आल्यावर खाईन.
हो, बनवेल ना. चला आता लेकीची फरमाईश पूर्ण करायची म्हटल्यावरती पटापट कामाला लागलं पाहिजे, कारण ती शाळेतून आल्याच्या नंतर मोदक तर मला मागणारच आहे. म्हणून सकाळची पटापट मुलं शाळेत गेली आणि मग डस्टिंग करायला घेतली. सोफ्यावरची सर्वात अगोदर चादर नीट करायला घेतली, कारण की मुलं ह्याच्यावरती दिवसभर बसतात आणि म्हणजे ती चादर सतत अशी विस्कटतच असते. त्या सोफ्यांना कवर नाही आहे, त्यामुळे मी त्यावरती अशी चादर घालते, कारण की चादर घातल्यामुळे काय होतं, ज्या सोफ्याचा जो कवर आहे ना ओरे त्याचा, तो खराब होत नाही. जरी खराब झालं तर ती चादर होते आणि ती चादर कशी दोन तीन दिवसातून काढून धुतासुद्धा येते. पण त्या सोफ्याचा जर कवर खराब झाला तर तो धुता येणार नाही, त्यामुळे मी त्यावरती चादर टाकते. त्यामुळे त्या काय सांडलं वगैरे तर ते चादर काढून धुता येतं.
तर त्यानंतर बाकीचं मी सर्व पुसून घेतलं आणि नंतर झाडू मारायला घेतला. झाडू मारून झाल्याच्या नंतर जी सासूबाईच्या रूममध्ये टाकी भरून ठेवलेली होती, कारण की मध्ये एकदा पाणी आलं नव्हतं, त्यामुळे ती टाकी भरून ठेवलेली होती स्टीलची आणि ती मला खाली करायची होती, कारण खूप दिवस जर पाणी राहिलं ना आणि आपण त्याकडे लक्ष नाही दिलं तर त्यात बारीक बारीक अशा आळ्या होतात. तर म्हणून मी ती टाकी पूर्ण खाली केली आणि थोडं पाणी झाडांना टाकलं, तर थोडं बाथरूममध्ये भरून ठेवलं आणि जर जे बाकीचं उरलेलं होतं पाणी ते थोडंसं बाथरूम धुवायला घेतलं आणि त्यानंतर मग मी ती टाकीसुद्धा स्वच्छ धुवून उलटी करून ठेवली सुकवायला. आणि टाकी खाली केल्याच्या नंतर जे पाणी सांडलेलं होतं ते सुद्धा मी चांगलं स्वच्छ पुसून घेतलं. तर कूलरच्या मागेसुद्धा पाणी पडलेलं होतं. मग संध्याकाळी मग मी मस्त अशी साडी नेसली, कारण की दिवसभर तर मला काय वेळ मिळालाच नाही, म्हणून मी संध्याकाळी तरी म्हटलं चला आता थोडा टाईम तरी साडी नेसावी, कारण की माझी तब्येत पण खराब होती आणि त्यामुळे माझा मूड खराब झालेला. साडी तर नेसायची होती मला सकाळीच, पण तब्येत खराब होती आणि कामंसुद्धा खूप होती घरामध्ये, त्यामुळे मी साडी मग संध्याकाळी थोडा वेळ का होईना पण नेसली आणि अशी छान तयारसुद्धा झाली. तर पाहू शकता माझी नेहमी अशी सिंपल हेअरस्टाईल असते. तर त्यानंतर मी साडीवर मॅचिंगचे कानातलेसुद्धा घातले. तर असे कानातले घालून झाल्याच्या नंतर चंद्रकोराची अशी टिकलीसुद्धा लावली. साडी नेसल्याच्या नंतर चंद्रकोराची टिकली ही एकदम छान दिसते आणि मला ती खूप आवडते. तर हा माझा डब्बा आहे. तर असं वे कानातले मी असे वेगवेगळे करून ठेवलेले आहे, घरी घालायचे किंवा साडीवर नेसायचे घालायचे किंवा बाहेर घालून जाताना घालायचे कानातले सर्व असे वेगवेगळे ठेवलेले आहेत. तर आता मी घेतलेला आहे मोदक बनवायला. तर सर्वात आधी मी काय केलं माहिती आहे का, नारळ फोडला आणि मला विळीवर किसायचं नव्हतं, तर मी म्हटलं तर चला ह्या वेळेस आहे ना आपण मिक्सरमध्ये किसून बघूया.
लय राग आला मम्मा, काय पुजलं नाही काय नाही. मला एवढा आनंद झालेला ना, वाटलेलं गेली की मस्त पुजतील बिजतील त्याला, काय नाही.
तर माझी चिऊ आज शाळेतल्या गप्पा गोष्टी सांगत होती. आणि त्यानंतर इथे मी घेतलेले होते काजू. काजू थोडेसे मी तव्यावर रोस्ट केले आणि ते सुद्धा मिक्सरला वाटून घेतले आहे. तर इथे मी अर्धी वाटी नारळ पूर्ण घेतलेला होता आणि त्यामध्ये हे थोडेसे माझ्याकडे बदाम नव्हते म्हणून मी थोडेसे काजूच घेतले, तर ते वाटून घेतले मी. तर बघा, हे अशा पद्धतीने मी मोदक तयार केलेले आहे. तर हा मोदकाचा बाकीचा व्हिडिओ मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की दाखवेल. तर आज मी एवढाच मोदक पूर्ण बनवून दाखवलेले आहे. तर अशा प्रकारे माझे मोदक इतके छान झालेले आहेत.